तर आपण काय बघितलं होतं भाग 1 मध्ये, तथागत जेव्हा कपिलवस्तूमध्ये जातात तर ते भिक्षाटनासाठी पूर्ण गावामध्ये आपल्या त्या शहरामध्ये फिरतात, आपल्या पित्याच्या घरी डायरेक्टली जात नाही. कारण ते स्वतःलाच प्रश्न विचारतात की माझ्या आधी जेवढेही बुद्ध झालेले आहेत, जेव्हा ते आपल्या पितृनगरीमध्ये गेले होते ते तर तेव्हा ते डायरेक्टली आपल्या पित्याच्या घरी जाऊन त्यांनी भोजन ग्रहण केलं होतं की घरोघरी जाऊनच त्यांनी भोजन ग्रहण केलं. तर त्यांचे प्रश्नाचे उत्तर त्यांना स्वतःलाच मिळाले की जेवढेही बुद्ध झालेले होते त्यांना घरोघरी जाऊनच भिक्षा ग्रहण करावी लागायची. म्हणून ह्यांनी पण तेच केलं. जेव्हा हे कपिलवस्तूमध्ये गेले तर पित्याच्या घरी न जाता घरोघरी जाऊन हे भिक्षाटन करिता फिरत होते. तर यशोधरेने बघितलं आणि कुणाला सांगितलं, राजा शुद्धोधनाला सांगितले, बरोबर. आणि मग त्यानंतर राजा शुद्धोधन तथागताकडे गेले आणि त्यांना म्हटलं की मला का बरं लज्जवीत आहेस, माझ्या असा का बरं तू करत आहेस, हीच आपल्या वंशाची परंपरा आहे काय, घरोघरी जाऊन भिक्षा मागणे. परंतु तथागत काय म्हणतात, मी आता आपल्या कुळाचा राहिलेलो नाही, माझा कुळ आता बुद्ध कुळ आहे आणि माझ्या कुळाची परंपरा हीच आहे, घरोघरी जाऊन भिक्षा ग्रहण करणे. ही आपल्या राजघराण्याची रीतच आहे. म्हणजे त्यांच्या राजघराण्याची रीत कोणती होती, परंपरा कोणती होती, युद्ध लढणे, बरोबर. परंतु बुद्ध कुळाची परंपरा कोणती होती, घरोघरी जाऊन भिक्षा ग्रहण करणे. माझ्या बुद्धवंशाची परंपरा राहिलेली आहे. कित्येक हजारो संत ह्या भिक्षेवरच जगलेले आहेत. आतापर्यंत हजारो संत झालेले आहेत आणि ते ह्या भिक्षेवरच जगलेले आहेत. असे सांगून बुद्धांनी राजा शुद्धोधनास उपदेश केला. असे सगळं सांगितलं त्यांनी आणि मग राजा शुद्धोधनाला त्यांनी उपदेश केला. भिक्षाटन करताना रस्त्यावर जागरूकपणे उभे राहिले पाहिजे. मी सांगितलं भाग 1 मध्ये, जेव्हा आपण भिक्षाटन करतो तेव्हा आपल्याला जागरूकपणे रस्त्यावर उभे राहायला पाहिजे. भिक्षाटनाच्या वेळी कुठलाही प्रमाद घडू नये. सदाचाराने जीवन जगायला हवे आणि सदाचाराचे जीवन जगणारे, धम्माचे जीवन जगणारे ह्या इहलोकात आणि परलोकातही सुखाने जगतात. ठीक आहे, एवढं मी भाग 1 मध्ये सांगितलं होतं. आता आपण नंतरचं बघू.
भगवंताचा हा उपदेश ऐकून राजा अत्यंत प्रभावित झाला. भगवंतांनी जेव्हा उपदेश दिला राजा शुद्धोधनाला तेव्हा ते खूप प्रभावित झाले. ह्या धम्मपदाने त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. त्यांनी धम्मोपदेश ऐकला आणि ऐकताच क्षणी त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. त्वरित राजाने बुद्धाचे भिक्षापात्र आपल्या हाती घेतले आणि श्रोतापन्न अवस्थेला ते प्राप्त झाले आणि त्यांनी लगेच बुद्धांचे जे भिक्षापात्र होते ते आपल्या हातात घेतले व बुद्ध आणि त्यांच्या भिक्खूंना राजवाड्याकडे घेऊन चालू लागले. आणि बुद्धांना आणि त्यांचे जे 20,000 भिक्खूंसाठी त्यांनी काय केलं होतं, आपल्या घरी भोजन तयार केलं होतं आणि 20,000 त्यांनी त्यांच्यासाठी बसण्यासाठी आसन सुद्धा तयार केलेले होते. बरोबर आहे. तर तिथे त्यांनी बुद्धांना व त्यांच्या शिष्यांना योग्य ते भोजनदान केले. राजवाड्याला घेऊन गेले आणि मग तिथे त्यांनी बुद्धांना आणि त्यांचे जेवढेही शिष्य होते, भिक्खू संघ होता, त्यांना भोजनदान दिले त्यांनी. ठीक आहे. भोजनानंतर दुश्चरित धम्माचे आचरण करू नये, अर्थातच वाईट कर्म करू नये. भोजन झाल्यानंतर दुष्चरित्र जो धम्म राहते त्याचे आचरण अजिबातही करायचे नाही, तर सदाचाराचे धम्माचे आचरण करायचे, अर्थातच वाईट कर्म करायचे नाही असे तथागत सांगतात. सद्धम्माचे आचरण करणारा ह्या लोकात आणि परलोकातही सुखाने समाधानाने राहतो असा भगवंतांनी मग उपदेश केला. भगवंताचा हा उपदेश ऐकून राजा शुद्धोधन सकृतागामी अवस्थेला प्राप्त झाला. पहिले जेव्हा तथागतांनी उपदेश केला, कोणता उपदेश केला होता, आपल्याबद्दल सांगितलं होतं की ही वंश परंपरा मी आता बुद्ध कुळाचा वगैरे आहे म्हणून सांगितलं होतं. तर तेव्हा ते कोणत्या अवस्थेला प्राप्त झालेले होते? श्रोतापन्न, जी निर्वाणाकडे नेणारी पहिली पायरी आहे. आणि आता जेव्हा राजा शुद्धोधनाच्या घरी तथागत आणि त्यांच्या भिक्षू संघ पूर्ण गेलेले होते भोजनदान करण्यासाठी, तर भोजन ग्रहण केल्यानंतर त्यांनी पुन्हा धम्मोपदेश केला. तर तो धम्मोपदेश ऐकून ह्यांना निर्वाणाची दुसरी अवस्था सकृतागामी अवस्था प्राप्त झाली. कुणाला? राजा शुद्धोधनाला. ठीक आहे. आणि राणी प्रजापती गौतमी ही अरहंत पदाची पहिली अवस्था श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. आणि त्याच वेळी जी राणी प्रजापती गौतमी होत्या त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. नंतरच्या एका प्रसंगी बुद्धांनी राजा शुद्धोधनाला धम्मपाल जातकातील कथा सांगून उपदेश केला. आणि नंतर मग धम्मपाल जातकमधली कथा सांगून बुद्धांनी त्यांना उपदेश केला. कारण पूर्वजन्मामध्ये बोधिसत्व सिद्धार्थ जे होते हा राजा शुद्धोधनाचा मुलगा मरण पावलेला होता. पूर्वजन्मामध्ये बोधिसत्व सिद्धार्थ हा राजा शुद्धोधनाचा मुलगा मरण पावला होता. त्यावेळी त्याचे ध्येय प्राप्त करण्यासाठी त्याने कडक तपश्चर्या केली होती आणि त्यावेळी त्यांनी आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी खूप कडक तपश्चर्या केलेली होती. परंतु ते ध्येय प्राप्त करण्यापूर्वीच तो मुलगा मरण पावलेला होता. ध्येय प्राप्त करण्यापूर्वीच तो मरण पावलेला होता. मेल्यावर त्याच्या हाडाचा सांगाडा राजाला दाखवल्यावरही त्याचा मुलगा मरण पावला ह्या गोष्टीवर त्याचा विश्वास बसलेला नाही. त्यांचा मुलगा जेव्हा मरण पावला तर त्यांच्या हाडाचा सांगडा जेव्हा राजाला दाखवला तरी सुद्धा त्यांचा विश्वास त्याच्यावर बसला नाही. धम्मपाल जातकातील हा उपदेश ऐकून राजा शुद्धोधन अनागामी अर्हंत पदाची तिसरी अवस्था प्राप्त झाला. आणि ही गोष्ट ऐकल्यानंतर, धम्मपाल जातकामधली ही गोष्ट ऐकल्यानंतर राजा शुद्धोधनाला निर्वाणाच्या प्राप्तीकडे नेणारी तिसरी अवस्था, अनागामी अवस्था प्राप्त झाली. त्यानंतरच्या एका प्रसंगी राजा शुद्धोधन जेव्हा मरणासन्न अवस्थेत होता आणि नंतर मग एक अवस्था अशी आली की राजा शुद्धोधन मरणासन्न अवस्थेत होता. त्या शेवटच्या वेळी बुद्धांनी राजाला जो उपदेश केला, ते त्यांच्या मरण्याक्षणी बुद्धांनी त्या राजाला जो उपदेश केला त्या उपदेशाने राजाने अर्हंत पद प्राप्त केले. त्यावेळी मग राजाला कोणते पद प्राप्त झाले? अर्हंत पद. असे चारही पद त्यांना प्राप्त झालेले होते. आधी श्रोतापन्न, नंतर सकृतागामी, अनागामी आणि आता अर्हंत. 7 दिवसापर्यंत अर्हंत पदाचा आनंद लुटल्यानंतर, 7 दिवसपर्यंत ते अर्हंत पद प्राप्त झाल्यानंतर 7 दिवस त्यांनी फक्त अर्हंत पदाचा आनंद घेतला. विमुक्तीचे सुख उपभोगल्यानंतर राजाचे परिनिर्वाण झाले आणि 7 दिवसानंतर मग त्यांचे परिनिर्वाण झाले. गृहस्थी अर्हंत म्हणून राजाने शरीरत्याग केला आणि ते गृहस्थ अर्हंत होते आणि ते मग राजाने शरीरत्याग केला. त्यावेळी बुद्धाचे वय 40 वर्षच होते. जेव्हा राजा शुद्धोधन मरण पावले तेव्हा बुद्ध किती वर्षांचे होते? 40 वर्षाचे होते. राजा शुद्धोधनाला त्याचा मुलगा सिद्धार्थ राजकुमाराबद्दल अतिशय प्रेम होते. राजा शुद्धोधनाचा जो मुलगा होता सिद्धार्थ, तर त्यांच्याबद्दल राजा शुद्धोधनाला अतिशय प्रेम होते. काही बौद्ध संप्रदाय असे सांगतात की सिद्धार्थाने परिव्रज्या ग्रहण करण्यापूर्वी राजा शुद्धोधनाला 7 स्वप्ने पडली होती. काही लोक, काही परिव्राजक असे सांगतात की जेव्हा सिद्धार्थ प्रवज्जा ग्रहण करण्यापूर्वी राजा शुद्धोधनाला 7 स्वप्न दिसलेले होते. तर आता आपण क्रमाक्रमाने 7 स्वप्न त्यांना कोणते कोणते दिसले ते बघूया. ठीक आहे. तर स्वप्न क्रमांक 1, पहिल्या स्वप्नामध्ये त्यांना दिसले असंख्य लोकांचा जमाव इंद्रासारख्या एका शाही नेतृत्वाखाली एकत्र झालेला आहे. असंख्य लोकांचा म्हणजे भरपूर लोक एका जागी जमा झालेले आहेत. तो जमाव एका झेंडा हातात घेऊन कपिलवस्तू नगरीतून जाऊ लागला. ते जे लोक राहतात ते एक झेंडा हातामध्ये घेतात आणि कपिलवस्तू नगरीमध्ये ते लोक जाऊ लागतात व शहरातून जाऊन शेवटी पूर्व प्रवेशद्वारातून ते लोक बाहेर पडतात. शहरातून जातात आणि शेवटी पूर्व प्रवेशद्वारातून ते लोक मग बाहेर पडतात. दुसरा स्वप्न त्यांना दिसला, राजकुमार सिद्धार्थ एका श्रेष्ठ गजराजाने ओढलेल्या शाही रथावर बसलेले आहेत. राजकुमार सिद्धार्थ जे आहेत ते एका श्रेष्ठ गजराजा म्हणजे हत्ती त्याच्यावर ओढलेल्या शाही रथावर ते बसून शहराच्या दक्षिण प्रवेशद्वारातून बाहेर पडत आहेत. दुसरा हा त्यांना स्वप्न दिसला, म्हणजे हत्तीवर बसून एका शाही रथावर बसून ते शहराच्या दक्षिण प्रवेशद्वारातून बाहेर पडत आहेत. आणि स्वप्न क्रमांक 3 त्यांना असं दिसलं की राजकुमार चार घोडे जुंपलेल्या एका सुंदर रथावर बसलेले आहेत. चार घोडे जुंपलेला एक सुंदर रथ आहे, त्याच्यावर राजकुमार बसलेले आहेत आणि पुन्हा शहराच्या पश्चिम प्रवेशद्वारातून ते बाहेर पडत आहेत. हा तिसरा स्वप्न. चौथा क्रमांकाचा स्वप्न आहे, एक सुंदर अशी रत्नजडित थाळी आकाशात उडाली. त्यांना दिसते चौथ्या स्वप्नामध्ये की एक सुंदर रत्नजडित थाळी आकाशामध्ये उडाली आणि शहराच्या उत्तरेतील प्रवेशद्वारातून ती बाहेर पडली. म्हणजे एक रत्नजडित थाळी, ताट वगैरे आपण म्हणतो नाही का, तो आकाशामध्ये उडाला आणि शहराच्या उत्तरेतील प्रवेशद्वारातून ती थाळी बाहेर पडते. आता स्वप्न क्रमांक 5 त्यांना असं दिसले की राजकुमाराने कपिलवस्तूच्या चौरस्त्याच्या मधोमध बसून व एक मोठा राजदंड हातात धरून तो एक मोठा ढोल जोरजोराने बडवू लागला. पाचवे स्वप्न त्यांना असे दिसते की कपिलवस्तूचा जो चौरस्ता आहे त्याच्या मधोमध राजकुमार बसलेले आहेत आणि एक मोठा राजदंड त्याने हातामध्ये पकडून आहेत आणि मोठ्या जोरजोराने ते ढोल वाजवत आहे. हा त्यांना 5 क्रमांकाचा स्वप्न दिसला. सहावा स्वप्न दिसलं, राजकुमाराने कपिलवस्तू नगरीच्या मधोमध एका उंच मनोऱ्यावर बसून स्वर्गलोकातील चारही भागात निरनिराळ्या प्रकारांचे असंख्य असंख्य रत्न फेकलेले आहेत. त्यांना दिसते की कपिलवस्तू नगरीच्या जो मधोमधी राजकुमार बसलेले आहेत आणि त्यांच्या उंच मनोऱ्यावर बसून स्वर्गलोकातील चारही भागात स्वर्गलोकातले चारही भागामध्ये त्यांनी निरनिराळ्या प्रकारांचे असंख्य रत्न फेकलेले आहेत आणि ते रत्न तिथे जमलेल्या असंख्य सजीव प्राण्यांनी मग गोळा केलेले आहेत. हा त्यांना सहाव्या क्रमांकाचा स्वप्न दिसला. सातवा स्वप्न त्यांना असा दिसला, कपिलवस्तू नगराच्या बाहेर 6 माणसे आलेली आहेत. कपिलवस्तू नगराच्या बाहेर 6 माणसे आलेली आहेत आणि ते जोरजोराने आवाज वाढवून रडू लागलेली आहेत. 6 माणसे जोरजोराने आवाज वाढवून रडत आहेत आणि विलाप करत आहेत. त्याच्या हाताने त्यांची आपले डोक्यावरचे केश नोचले. ते जे 6 माणसं असतात ते खूप जोरजोराने रडत आहेत, विलाप करत आहेत आणि आपल्या डोक्यावरचे ते केस नोचतात सहाही माणसे आणि मुठभर केस आकाशात उडवून जमिनीवर फेकू लागले. मुठभर केस ते आकाशामध्ये फेकतात आणि जमिनीवर आकाशामध्ये उडवतात आणि जमिनीवर फेकतात. अशा प्रकारे त्यांनी सात स्वप्न बघितले होते. कधी बघितले होते? जेव्हा सिद्धार्थ गौतम काय परिव्रज्या ग्रहण करण्याच्या आधी. कुणी बघितले होते हे 7 स्वप्न? राजा शुद्धोधनाने. बरोबर आहे. तर वरील 7 स्वप्न पाहिल्यानंतर राजा शुद्धोधनाने काही ब्राह्मण पंडितांना पाचारण केले. जेव्हा त्यांनी हे स्वप्न बघितले होते तर त्यांनी काही ब्राह्मण पंडितांना विचारले आणि त्या स्वप्नांचे अर्थ काय ते सांगावे अशी विनंती केली आणि त्यांना विचारले की मला ह्या स्वप्नांचे अर्थ सांगावे. मात्र त्या स्वप्नांचा अर्थ सांगण्यास ते असमर्थ होते. जेवढेही ब्राह्मणांना त्यांनी विचारले तर ह्या सातही स्वप्नांचे अर्थ ते काही सांगू शकले नाही. नंतर एका ब्राह्मणाच्या वेशात एक देवता राजाच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर प्रकट झाले. नंतर मग देवताच्या म्हणजे एक ब्राह्मणाच्या वेशामध्ये देवता राजाच्या राजवाड्याच्या बाहेर प्रवेशद्वारावर उभे झाले आणि त्या देवतेने त्या स्वप्नांचा अर्थ सांगण्याचे राजाला वचन दिले. आणि त्यांनी काय म्हटलं त्या देवतेने की ठीक आहे, मी तुम्हाला तुमच्या सातही स्वप्नांचा अर्थ सांगणार. त्या देवतेने विशद केलेल्या त्या स्वप्नांचे अर्थ असे आहेत. म्हणजे ब्राह्मणांनी राजाला अर्थ काही त्या स्वप्नांचे सांगितले नाही. मग नंतर ब्राह्मणाच्या वेशामध्ये एक देवता प्रकट झाले आणि ते राजाच्या प्रवेशद्वारावर उभे राहिले आणि त्यांनी त्यांना आश्वासन दिले की मी तुम्ही बघितलेल्या स्वप्नांचे पूर्ण अर्थ सांगणार. आणि आता ते अर्थ सांगायला त्यांनी सुरुवात केली. पहिला स्वप्नाचा अर्थ असा आहे, पहिल्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार लवकरच आपली सध्याची अवस्था सोडून देऊन अनेक देवतांच्या बरोबर ह्या शहरातून निघून जाणार. पहिल्या स्वप्नांचे अर्थ असे होते की राजकुमार आपली ही अवस्था सोडून अनेक देवतांसोबत ह्या शहरातून निघून जातील आणि प्रवज्जा ग्रहण करतील. पहिला स्वप्नाचा अर्थ हा. दुसऱ्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार लवकरच त्याचे सध्याचे घर सोडून दिल्यानंतर लवकरच संबोधी प्राप्त करणार. दुसऱ्या स्वप्नाचे अर्थ होते ते लवकरच आपले घर सोडणार आणि लवकरच संबोधी प्राप्त करणार आणि 10 मानसिक सामर्थ्याचे बळ त्याला मिळेल. 10 मानसिक सामर्थ्याचे बळ त्यांना मिळणार. हा होता स्वप्न क्रमांक दुसऱ्यांचा अर्थ. तिसऱ्या स्वप्नाप्रमाणे बुद्धत्व प्राप्तीनंतर राजकुमार 4 निर्भीकतेचे गुण प्राप्त करणार. तिसऱ्या स्वप्नाप्रमाणे जे बुद्धत्व प्राप्तीनंतर ते 4 निर्भीकतेचे गुण त्यांना प्राप्त होतील. चौथ्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार मनुष्य आणि देवांच्या मंगलासाठी सद्धम्माचे चाक प्रवर्तित करतील. चौथा जो स्वप्न त्यांनी बघितलं होतं त्याप्रमाणे जे राजकुमार आहेत ते मनुष्य आणि देवांच्या मंगलासाठी सद्धम्माचे चाक प्रवर्तित करतील. पाचव्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार बुद्धत्व प्राप्तीनंतर आणि धम्मचक्र प्रवर्तन केल्यानंतर त्याच्या धम्मोपदेशाचा आवाज उंच उंच स्वर्गापर्यंत पोहोचेल. पाचव्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार जेव्हा बुद्धत्व प्राप्त होणार त्यांना त्याच्यानंतर बुद्धत्व प्राप्त होणार आणि धम्मचक्र प्रवर्तन नंतर त्यांच्या धम्मोपदेशाचा जो आवाज आहे उंच उंच स्वर्गापर्यंत पोहोचेल. पाचव्या स्वप्नाचा अर्थ असा होता. सहाव्या स्वप्नाप्रमाणे संबोधी प्राप्तीनंतर मनुष्य आणि देवांच्या तसेच 8 प्रकारच्या सजीव प्राणीमात्राच्या भल्यासाठी धम्मरत्न चोहीकडे पसरवतील. सहाव्या स्वप्नाप्रमाणे जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्त होणार तेव्हा मनुष्य आणि देवांच्या तसेच 8 प्रकारचे जे सजीव प्राणीमात्र आहेत, मनुष्य आणि देव आणि 8 प्रकारचे जे सजीव मात्र आहेत, प्राणीमात्र आहेत, त्यांच्या भल्यासाठी धम्मरत्न चोहीकडे पसरवतील. सातव्या स्वप्नाप्रमाणे 6 अपधार्मिक गुरूंची निराशा आणि उद्वेग दिसून येतो. सातव्या स्वप्नाप्रमाणे 6 अपधार्मिक गुरूंची निराशा, जे 6 अपधार्मिक गुरु आहेत त्यांची निराशा आणि उद्वेग दिसून येते. संबोधी प्राप्तीनंतर राजकुमार त्यांच्या बेचैन आणि उद्विग्न करील. जे 6 अपधार्मिक गुरु आहेत तर तथागतांना जेव्हा संबोधी प्राप्त होईल तर हे राजकुमार त्यांना त्या 6 गुरूंची निराशा जे आहे त्यांना बेचैन आणि उद्विग्न करतील आणि चुकीच्या शिकवणुकीबद्दल त्याचे दोष उघड करेल. जे लोक चुकीची शिकवणूक देतात त्यांचे दोष उघडणूक करणार कोण? तथागत सिद्धार्थ गौतम. ठीक आहे, सातव्या स्वप्नानुसार हे अशा प्रकारे किती स्वप्न बघितले होते राजा शुद्धोधनाने? 7 स्वप्न बघितले होते. पहिल्या स्वप्नामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की राजकुमार लवकरच आपली सध्याची अवस्था सोडून देवता लोकांसोबत ते शहरातून निघून जातील आणि प्रवज्जा ग्रहण करतील. दुसऱ्या स्वप्नाप्रमाणे लवकरच ते सध्याचे घर सोडतील आणि लवकरच संबोधी प्राप्त करणार आणि त्यांना 10 मानसिक सामर्थ्याचे बळ प्राप्त होणार. तिसऱ्या स्वप्नाप्रमाणे बुद्धत्व प्राप्तीनंतर राजकुमाराला 4 निर्भीकत्वाचे गुण प्राप्त होतील. चौथ्या स्वप्नाप्रमाणे मनुष्य आणि देवांच्या मंगलासाठी सद्धम्माचे चाक प्रवर्तित करणार. पाचव्या स्वप्नाप्रमाणे राजकुमार बुद्धत्व प्राप्तीनंतर आणि धम्मचक्र प्रवर्तन केल्यानंतर त्यांच्या जो धम्मोपदेशाचा आवाज आहे उंच उंच स्वर्गापर्यंत पोहोचवणार. आणि सहाव्या स्वप्नाप्रमाणे संबोधी प्राप्तनंतर मनुष्य आणि देवांच्या तसेच 8 प्रकारच्या सजीव प्राणीमात्राच्या भल्यासाठी ते धम्मरत्न चोहीकडे पसरवतील. सातव्या स्वप्नाप्रमाणे 6 अपधार्मिक गुरु, म्हणजे त्यांना धर्माचं काहीही नॉलेज नाही आहे तरी लोकांना खोटं खोटं ते लोक ज्ञान देतात, त्यांची निराशा आणि उद्विग्न दिसून येतील. आणि संबोधी प्राप्तीनंतर राजकुमार त्यांना बेचैन आणि उद्विग्न करणार आणि जे चुकीची शिकवणूक देतात त्यांचे दोष उघड करणार. असे 7 स्वप्न राजा शुद्धोधनाला दिसलेले होते. साधू साधू साधू.